नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय सातवी गणित, गणिताचं नववं प्रकरण ज्याचं नाव आहे समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण. या प्रकरणातला सदतीसवा सराव संच आपण बघणार आहोत. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल मित्रांनो तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा, समप्रमाण म्हणजे काय हे अगोदर आपण समजून घेऊ आणि त्यानंतर ही गणितं बघू. आता ही गणितं आपल्याला बघायची आहेत, पण त्याच्या अगोदर समप्रमाण म्हणजे काय ही संकल्पना समजून घेतली पाहिजे. उदाहरणार्थ समजा माझ्याकडं समजा आपल्याकडं समजा दहा मुलं आहेत, दहा मुलांना जर का आपण तीन तीन आईस्क्रीम वाटले, दहा मुलांना जर तीन ते दहा मुलांना जर आपण तीन तीन आईस्क्रीम वाटले तर आपल्या किंवा एक काम करा, किंवा आपल्याकडे एक गाडी आहे, अशा प्रकारे एक गाडी आहे आणि या गाडीमध्ये समजा आपण अशी आपले समजा ही गाडी आहे, ओके, या गाडीमध्ये आपण पेट्रोल भरतो. जर मी एक लिटर पेट्रोल भरलं तर गाडी के गाडी समजा पन्नास किलोमीटर दूर जाते, पन्नासच्या ऐवजी समजा वीस किलोमीटर जाते. एक लिटर पेट्रोल भरल्यानंतर गाडी वीस किलोमीटर जाते. त्याच्यानंतर जर मी पेट्रोल वाढवलं, दोन लिटर पेट्रोल केलं तर गाडी किती किलोमीटर जाणार, चाळीस किलोमीटर. त्याच्यानंतर जर मी तीन लिटर पेट्रोल टाकलं तर गाडी किती जाणार, साठ किलोमीटर. चार लिटर जर का मी पेट्रोल टाकलं तर गाडी जाणार ऐंशी किलोमीटर. म्हणजे मी जर का पेट्रोल जर वाढवतोय तर ते किलोमीटर सुद्धा वाढतायत. याला म्हणतो आपण समप्रमाण. लक्षात घ्या, समप्रमाण याला हे काय बाबा, हे समप्रमाण येते, समप्रमाण, समप्रमाण. आता बघा समप्रमाण, आता तुम्ही बघा इथं गुणोत्तर जर बघितलं एक छेद वीस येतं, इथं जर बघितलं तर दोन छेद चाळीस, याचं गुणोत्तर काय बाबा बे एक बे बे दोन चार म्हणजे एक छेद वीस येतं. इथं पण तीन छेद साठ जर तुम्ही केलं तर तीन एके तीन, तीन दोन सहा म्हणजे एक छेद वीस येतं. इथं जर तुम्ही चार छेद ऐंशी केलं तर इथे गुणोत्तर सुद्धा आपल्याला चार एके चार, चार दोन आठ, एक छेद वीस येतं. म्हणजे एक लक्षात घ्या, गुणोत्तर सगळीकडे सारखंच असणार आहे. आणि जर मी या ठिकाणी बघा ना पेट्रोल जर वाढवतोय तर तुमचं किलोमीटर सुद्धा वाढवतात वाढतात, म्हणजे दोन्ही गोष्टी वाढतात. म्हणजे पेट्रोल जर का मी जास्त टाकलं तर जास्त किलोमीटर जाते गाडी, ओके. तर याला म्हणतात समप्रमाण. मग व्यस्त प्रमाणाचं उदाहरण काय सर? व्यस्त प्रमाण, व्यस्त प्रमाण सुद्धा आपण बघूयात. इथे व्यस्त प्रमाणाचं उदाहरण बघा. व्यस्त प्रमाण म्हणजे काय, समजा गाडीमध्ये समजा जर का आपल्याकडे गाडीचा वेग वेग आणि लागणारा वेळ, गाडी जर का तीस किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते, म्हणजे समजा गाडी समजा गाडीचा समजा आपल्याकडे समजा गाडी तीस किलोमीटरच्या स्पीडनी गाडी तुमची गेली तर एका ठराविक ठिकाणी पोहोचायला चार तास लागतात. एका ठराविक ठिकाणी पोहोचायला चार तास लागतात. ओके, गाडीचा वेग जो आहे तो तीस किलोमीटरचा असेल तर ठराविक ठिकाणी पोहोचायला चार तास लागतात. हा वेग जर का साठ किलोमीटर प्रति आवर केला तर त्या ठिकाणी पोहोचायला दोन तास लागतात. आणि एकशे वीस किलोमीटरच्या वेगाने जर गाडी जात असेल तर पोहोचायला एक तास लागतात. आता इथं लक्षात घ्या, इथं तीस वेग जर का तुम्ही वाढवला तर वेळ कमी होते. बघा वेग वाढवला वेळ कमी होते, उलटा विषय. मग याला म्हणतो आपण व्यस्त प्रमाण. इथं हा गुणाकार सारखा असतो, तीन चौक बारा गुणाकार एकशे वीस. बघा लक्षात घ्या, इथं पण साई दुने बारा गुणाकार एकशे वीस, इथे पण बघा गुणाकार एकशे वीस. म्हणजे समप्रमाण म्हणजे काय, तुमचं इथं पेट्रोल वाढवलं किलोमीटर पण वाढतात, हे समप्रमाण. दोन्ही गोष्टी वाढतात किंवा दोन्ही गोष्टी कमी होणार. पेट्रोल कमी केलं तर या ठिकाणी किलोमीटर पण कमी होणार आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी कमी होतात किंवा एकाच टायमाला वाढतात, तिथं आपण म्हणू शकतो की समप्रमाण आहे, बरोबर. पण व्यस्त प्रमाण म्हणजे काय, तर व्यस्त प्रमाण म्हणजे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. व्यस्त प्रमाण म्हणजे इथं बघा गाडीचा वेग वाढवला की वेळ कमी होतोय पोहोचण्यासाठी, म्हणजे हे व्यस्त प्रमाण आहे. तर समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण दोन्ही गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. पण पहिला जो सदतीसवा सराव संच आहे याच्यामध्ये आपल्याला फक्त समप्रमाणावर आधारित गणित आहेत आणि पुढचा जो अडतीसवा सराव संच आहे त्याच्यामध्ये व्यस्त प्रमाणावर आधारित. आता इथे बघा सात किलोग्राम कांदे, बघा सात किलोग्राम कांदे, किलोग्राम कांदे, सात किलोग्राम कांदे आहेत आपल्याकडं. कांदे किती रुपयाला मिळतात, एकशे चाळीस रुपयांना मिळतात, रुपयांना मिळतात. आणि आपल्याला प्रश्न काय विचारलाय तर बारा किलोग्राम कांदे किती रुपयांना मिळतील. तर आपण काय करू, बारा किलोग्राम कांदे, समजा बारा किलोग्राम कांदे एक्स रुपयांना मिळतात, रुपयांना मिळतात, मिळतात. आता इथे बघा समप्रमाणे, कारण कांदे जर का बघा सात किलोग्राम कांदे एकशे चाळीस रुपयाला, आता कांद्यांची जर का मी संख्या वाढवली सात किलोग्रामच्या ऐवजी बारा किलोग्राम केले तर मला पैसे जास्त लागणार आहे. तर इथं समप्रमाण आहे. मग इथं लिहायचं बाबा येथे समप्रमाण आहे असं आपण लिहू, इथे समप्रमाण आहे, समप्रमाण आहे, समप्रमाण आहे. हे उदाहरण समप्रमाणाचे आहे, म्हणून आपण काय लिहू, सात छेद एकशे चाळीस हे जे गुणोत्तर आहे ते बारा छेद एक्स इतकं असणार आहे, बरं का. सात किलोग्राम कांदे एकशे चाळीस रुपयांना मिळतात म्हणजे सात छेद एकशे चाळीसचं गुणोत्तर बारा किलोग्राम कांदे एक रुपयाला मिळतील म्हणून बारा छेद एक्स इतकं असतं. तिरकस गुणाकार सात गुणिले एक्स सात एक्स, बारा गुणिले एकशे चाळीस आपल्या जाग्यावर जसेच्या तसे. आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे, एक्स आपल्या जाग्यावर, बारा गुणिले एकशे चाळीस आपल्या जाग्यावर, हे सात गुणिले इकडे आले भागिले सात, सात एके सात, सात दोन्ही चौदा म्हणजे वीस झालं. म्हणजे आपल्याकडे काय आलं, एक्स बरोबर बारा गुणिले वीस बरोबर. मग एक्स बरोबर किती, बारा दोन्ही चोवीस म्हणजे दोनशे चाळीस रुपये.
म्हणजे आपण म्हणू शकतो की बारा किलोग्राम कांदे दोनशे चाळीस रुपयाला मिळतील. लिहायचं बारा किलोग्राम कांदे दोनशे चाळीस रुपयाला मिळतील. एकदम साधा सोपा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकताय. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. बघा पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न काय, सहाशे रुपयामध्ये पंधरा पेंड्या कडबा मिळतो. लक्षात घ्या, सहाशे रुपयामध्ये पंधरा पेंड्या पेंढ्या पंधरा पेंढ्या कडबा मिळतो, कडबा मिळतो बरं का, मिळतो बरं, सातशे पेंढ्या कडबा मिळतो. तर बाराशे ऐंशी रुपयास मध्ये किती कडबा पेंढ्या मिळेल, आप किती पेंढ्या कडबा मिळेल आपल्याला हे काढायचं आहे. तर आपण म्हणू एक्स पेंढ्या पेंढ्या कडबा मिळेल, कडबा मिळेल असं या ठिकाणी म्हणू. येथे कुठलं प्रमाण आहे बाबा, समप्रमाण आहे. मग आपण मगाच्या सारखंच सहाशे भागिले पंधरा आहे तर बाराशे ऐंशी भागिले एक्स असं आपण म्हणू, बरोबर. हे गुणोत्तर सहाशे भागिले बाराशे, सहाशे भागिले पंधरा, बारा बाराशे भागिले बाराशे ऐंशी भागिले एक्स. आता इथे तिरकस गुणाकार करून आपण एक्स ची किंमत काढू. सहाशे गुणिले एक्स सहाशे एक्स बरोबर पंधरा गुणिले बाराशे ऐंशी. आता एक्स आपल्या जाग्यावर, पंधरा गुणिले बाराशे ऐंशी आपल्या जागेवर, सहाशे गुणिले इकडे आले भागिले सहाशे आले. ठीक आहे. आता बघा लक्षात घ्या, इथे कॅल्क्युलेशन तुम्ही असा भाग लावू शकताय, पंधरा एके पंधरा, पंधरा चौक साठ, म्हणजे इथं आपल्याकडे आले चाळीस. आता चाळीस आल्यानंतर काय होईल बाबा आपल्याकडे बघा एक्स बरोबर आपल्याकडे वर काय राहतील बाराशे ऐंशी भागिले चाळीस, मग इथं लिहायचं बाराशे ऐंशी भागिले चाळीस. आता हे शून्य शून्य गेले, एकशे अठ्ठावीस ला चाराने भाग लावा, एकशे अठ्ठावीस ला चाराने भाग लावा, चार त्रिक बारा, वरून आले आठ आणि चार दुने आठ, आठातून आठ गेले शून्य, म्हणजे माझ्याकडे किती उत्तर आलं बत्तीस आलं. मग एक्स बरोबर काय झालं बत्तीस. मग तुम्ही या ठिकाणी म्हणू शकताय की बाबा इथं लिहायचं बरं का असं की बाराशे ऐंशी रुपयामध्ये किती पेंड्या कडबा मिळेल, तर बत्तीस पेंड्या कडबा मिळेल. इथं लिहायचं रुपये बाराशे ऐंशी मध्ये बत्तीस पेंड्या कडबा मिळेल, कडबा मिळेल, बत्तीस पेंड्या कडबा मिळेल. ओके, एवढं लिहिलं, विषय संपला, संपला विषय. एकदम सिंपल आहे मित्रांनो. अशा प्रकारे हा दुसरा प्रश्न झाला. एकूण चार पाच प्रश्न आहेत इथे, पण सोपे सोपे आहेत. चला पुढचा प्रश्न बघू आता. पुढचा बघा प्रश्न क्रमांक तिसरा. तिसऱ्या प्रश्नात आपल्याला दिलेला आहे की रोज तेरा किलोग्राम पंधरा पाचशे ग्रॅम पूरक खुराक, म्हणजे तेरा किलोग्राम पाचशे ग्रॅम म्हणजे काय, तेरा पॉईंट पाच, साडे तेरा किलोग्राम पकडा तुम्ही, साडे तेरा किलोग्राम पूरक खुराक, पूरक खुराक खुराक नऊ गायींना पुरतो, नऊ गायींना पुरतो, नऊ गायींना पुरतो समजा. ओके, त्याच प्रमाणात बारा गायींना किती खुराक खुराक लागेल? मग एक्स किलोग्रॅम खुराक आपण समजू, एक्स किलोग्रॅम खुराक पूरक खुराक पूरक खुराक खुराक बारा गायींना लागेल, बारा गायींना पुरेल, लागेल लागेल असं आपण समजू, बरोबर. तेरा पॉईंट पाच किलोग्रॅम खुराक नऊ गायींना पुरतो, तर एक्स किलोग्रॅम खुराक बारा गायींना लागेल. मग आपण इथं लिहू तेरा पॉईंट पाच भागिले नऊ, तर एक्स भागिले बारा. ओके, आता एक्स गुणिले नऊ नऊ एक्स बरोबर तेरा पॉईंट पाच गुणिले बारा. आता इथं गुणाकार करून घेऊ, नऊ एक्स बरोबर तेरा पॉईंट पाच गुणिले बारा, तेरा पॉईंट पाच गुणिले बारा, बाराचा पाडा येतो, बारा पंचे साठचे शून्य, हातचार आले सहा, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस आणि सहा किती सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, बेचाळीसचे दोन हातचार आले चार, बारा एक्के बारा, बारा आणि चार किती तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सोळा, सोळाशे वीस, एक घर सोडून पॉईंट, मग एकशे बासष्ट, एकशे बासष्ट आलं. आता एक्स आपल्या जाग्यावर एकशे बासष्ट आपल्या जागेवर नऊ गुणिले इकडे आले भागिले नऊ, मग एक्स बरोबर आपल्याकडे किती एकशे बासष्टला कितीने भागायचं आहे नवाने, मग नऊ एके नऊ, सोळातून नऊ गेले सात, वरून आले दोन, बघा नऊ आठे बहात्तर, इथे घेतले आपण शून्य शून्य म्हणजे अठरा आलं उत्तर. एक्स बरोबर अठरा, एक्स बरोबर अठरा किलोग्रॅम, ओके किलोग्रॅम इतका खुराक लागणार आहे बारा गायींना. मग उत्तर लिहू शकता की बारा गायींना अठरा किलोग्रॅम इतका पूरक खुराक लागेल. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघू. तर बघा मित्रांनो, चौथ्या प्रश्नामध्ये आहे बारा क्विंटल सोयाबीनला छत्तीस हजार रुपये पडतात. तर आपल्याला प्रश्न आहे तर आठ क्विंटल सोयाबीनची किंमत किती असेल? आपण इथं लिहूयात बाबा बारा क्विंटल, बारा क्विंटल सोयाबीनला सोयाबीनची किंमत, सोयाबीनची किंमत आपण म्हणू, सोयाबीनची किंमत छत्तीस हजार रुपये आहे, रुपये छत्तीस हजार आहे. ओके, मग आपण म्हणूयात आठ क्विंटल सोयाबीनची किंमत किती? आठ क्विंटल सोयाबीनची किंमत, क्विंटल सोयाबीनची किंमत, सोयाबीनची किंमत, सोयाबीनची किंमत आठ क्विंटल सोयाबीनची किंमत जी आहे ती रुपये एक्स असेल. ओके, एक्स असेल समजा. मग आता इथं तेच आहे, हे समप्रमाणात आहे. मग आपण लिहिणार बारा भागिले छत्तीस हजार बरोबर आठ भागिले आठ क्विंटल सोयाबीनची किंमत एक्स रुपये असेल. आता तिरकस गुणाकार, बारा गुणिले एक्स बारा एक्स आणि छत्तीस हजार गुणिले आठ करा, बरोबर एक्स आपल्या जाग्यावर, छत्तीस हजार आपल्या जाग्यावर गुणिले आठ आपल्या जाग्यावर. हे बारा गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले भागिले. आता बारा एके बारा, बारा त्रिक छत्तीस आणि हे तीन शून्य तीन हजार. तीन हजार गुणिले आठ किती, आठ त्रिक चोवीस, मग चोवीस हजार आपण करू शकतो. आठ गुणिले तीन चोवीस, म्हणून आठ त्रिक चोवीस हजार. मग म्हणायचं की बाबा आठ क्विंटल सोयाबीनची किंमत चोवीस हजार असेल. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. ओके, दोन मोबाईलची किंमत सोळा हजार रुपये आहे. बघा दोन मोबाईलची किंमत आपण असं म्हणू, दोन मोबाईलची किंमत, दोन मोबाईलची किंमत आपल्याला दिली सोळा हजार रुपये, किंमत सोळा हजार रुपये, रुपये सोळा हजार आहे समजा, रुपये सोळा हजार आहे. तर तेरा मोबाईल खरेदी केले तर एकूण किंमत किती? मग आपण म्हणू तेरा मोबाईलची किंमत, तेरा मोबाईल जर खरेदी केले तर तेरा मोबाईलची किंमत आपण काय करू, रुपये एक्स मानू, एक्स असेल समजा. ओके, मग आता हे कॅल्क्युलेशन करायचंय, दोन भागिले सोळा हजार बरोबर तेरा भागिले एक्स रुपये. तिरकस गुणाकार करा, तेरा गुणिले सोळा हजार आणि दोन गुणिले एक्स, दोन एक्स, आणि इथं तेरा गुणिले सोळा हजार बरोबर एक्स ची किंमत काढायची, तेरा गुणिले सोळा हजार आपल्या जाग्यावर भागिले दोन गुणिले इकडे आले भागिले. आता बघा बे के बे बे आठ सोळा आणि हे तीन शून्य म्हणजे आठ हजार राहतील. एक्स बरोबर तेरा गुणिले आठ हजार, मग एक्स बरोबर किती, तेरा गुणिले आठ हजार किती, तेरा आठ किती, आठ त्रिक चोवीस चे चार हातच्या आले दोन, आठ एक आठ नऊ दहा आणि हे एक दोन तीन किती, एक लाख चार हजार रुपये लागतील. म्हणजे जर तुम्ही तेरा मोबाईल घेतले तर एक लाख चार हजार रुपये आपल्याला इथे लागतील. तर अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. तर अशा प्रकारे हा सराव संच सदतीस आपला झालेला आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.